नमस्कार मैत्रिणींनो, मी मंजुषा Manjusha's kitchen तुमचं स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहे लोणचे. तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि खुश राहा. घरातून आपण ह्या कैऱ्या आणलेल्या आहेत, ह्या सहा किलो आहेत. आता आपल्याला ही कैरी आपण कडक बघून आणलेली होती. केव्हा पण लोणच्याची कैरी घेताना कडक घ्यायची. तर आता ह्या कैरीला आपण छान स्वच्छ धुवून घेऊ. ह्या कैरी आपल्याला स्वच्छ धुवायच्या आहे, छान स्वच्छ धुवून घ्यायच्या. त्या कैऱ्या भिजत टाकायच्या आहे इथे, म्हणजे त्या छान अजून कडक होतील आणि आपलं लोणचं छान टिकेल. हे आम्ही दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आणि मग भिजत टाकत आहे आपण. एक तासासाठी आपण अशा राहू देऊ यांना. आपल्याला कैऱ्या पाण्यातून काढून घ्यायच्या आहे. एक तास झालेला आहे आता. आता आपल्याला कैरी कोरडी पुसून घ्यायची आहे. कोरडी पुसायची छान. हे बघा, हा कैरी फोडण्याचा सुडा आहे. आपण याच्याने आपल्या सगळ्या कैऱ्या फोडणार आहे. अशा प्रकारे फोडायची आहे आपल्याला कैरी. मिस्टर फोडत आहेत कैरी. आज त्यांना कामाला लावलेला आहे. कैरी फोडण्याचं काम त्यांच्याचकडे असते नेहमी. हे बघा, इथे आपण दोनशे पन्नास ग्रॅम धणे घेतलेले आहे. आपल्याला धणेच घ्यायचे आहे, धना पावडर घ्यायची नाही आहे, कारण आपलं लोणचं छान टिकते. धणेच घ्यायचे आहे. धणे आता आपल्याला छान निवडायचे आहे आणि मिक्सरमध्ये आपण याला वाटून घेऊ बारीक. इथे शंभर ग्रॅम शोप आहे जाड. आता याला आपण मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं आहे. इथे आपण दोन किलो शेंगदाण्याचं तेल घेतलेलं आहे आणि छान गरम करायला ठेवलेलं आहे. याला छान गरम होऊ द्यायचं आणि मग एक लवंग टाकून बघायची. हे आपण दहा ग्रॅम लवंग घेतलेली आहे. हे बघा, एक टाकलेली आहे आपण लवंग, आलेली आहे ती वरती, म्हणजे तेल छान तापलेलं आहे. हे बघा, आपण लवंग टाकून घेऊ. याच्यानं तेल उडते, घाबरायचं नाही, थोडं लांब व्हायचं. दोन वाटे आपल्याला एका घेमेलीमध्ये मीठ घ्यायचं आहे. ही बघा, ह्या साईजची वाटी, एक वाटी झालेला आहे.
दोन वाटे मीठ झालं इथे आपलं. हे धणेचं बारीक केलेले आहे आपण, जे बारीक करून घेतलं धने मिक्सरमध्ये ते. हे जाड शोप आहे, आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेतली ती. विश्वास ठेवा, खूप छान लोणचं होईल तुमचं ह्या पद्धतीने केलं तर. माझ्या आईच्या पद्धतीचं आहे हे, वर्षानुवर्ष आई करत आलेली आहे. हाफ वाटी लाल मिरची पावडर, एक वाटी हळद, बेडेकर लोणचे मसाला आम्ही हाच वापरतो. पूर्ण पॉकेट टाकायचा आहे आपल्याला. दोनशे पन्नास ग्रॅम मोहरी डाळ. आपण सहा किलोचं अंदाज आहे आपला हा, पाच किलोला आपण चालतो. आता आपल्याला तेल टाकायचं आहे. थोडं तेल राहू देऊ आपण, कारण आपल्याला मेथ्या थोड्या तेलात करायच्या आहे, सांभाळून करायचं. आपण पातेलातलं थोडं तेल राहू दिलं होतं आणि हे आपल्याला मेथ्या टाकायच्या आहे. तेल गरम तेलात टाकायचं आहे, म्हणजे चांगला चांगल्या होतात त्या. आणि थोडं तेल आपण वाटीत पण राहू दिलं होतं, कारण थोडं थंड झाल्यावर आपल्याला हिंग टाकायचं आहे मग हेच तेल. आता आपल्याला मेथ्या याच्यात टाकायच्या आहे. आई पण आलेली आहे आज लोणचं करण्यासाठी, आईच्या पद्धतीचे लोणचे आहे. आपल्याला आता आपण हेच तेल काढून ठेवलेलं होतं आपल्या तेलामधलंच. आता त्याच्यात आपल्याला हिंग टाकायचा आहे. हा हिंग पाच ग्रॅम आहे, दहा रुपयाचा आणला तरी चालेल. आपल्या मिश्रणात टाकायचा आहे आपल्याला हिंग. आता आपलं हे सर्व मिश्रण आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे थोडा वेळ. शेंगदाण्याचं तेल घेतलेलं आहे आपण इथे. डिस्क्रिप्शनमध्ये मी याचं पूर्ण साहित्य दिलेलं आहे. पाच आणि सहा किलोमध्ये जास्त अंतर नसते, तेवढंच साहित्य लागते. तुम्ही डिस्क्रिप्शन चेक करून घ्या. हे बघा, हे मिश्रण आपण छान थंड होऊ दिलं. खूप थंड होऊ द्यायचं हे मिश्रण. इथे दोन किलो गूळ घेतलेला आहे आपण, दोन किलो आहे हा गूळ. आता गूळ छान मिक्स करून घेऊ आपण. थंड झालं आहे हे मिश्रण. दोन किलो गूळ.
Sodium Benzoate ही पावडर आहे, ही एक चमचा टाकायची आहे. याच्यानं छान आपलं लोणचं वर्ष दीड वर्ष बुरा लागत नाही, खराब होत नाही, खूप छान राहते. पूर्ण कैरी आपण टाकून देऊ याच्यात आणि छान मिक्स करून घेऊ. हे बघा किती छान तयार झालेलं आहे आपलं लोणचं, किती छान तेल सुटलेलं आहे. आणि थोड्या दिवसाने तर हे मुरल्यावर इतकं छान लागते ना, तर सुटलं ना तोंडाला पाणी. कैरी म्हटली तर सगळ्यांच्या तोंडाला तर पाणी सुटतेच आणि वेग वेगळीच गोष्ट आहे लोणच्याची. तर तर तयार आहे आपले.